अकोला जिल्ह्यातील वनपरिक्षेत्र पातूर हद्दीत आर एफ ओ यांच्या अंतर्गत येत असलेले बाबुळगाव बीट आणि विवरा येथील वनपाल आणि वनरक्षक यांच्यावर भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप तक्रारदार नारायण दामला राठोड राहणार बोडखा यांनी उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडे तक्रारीद्वारे केला आहे. कॅम्प योजनेअंतर्गत पातूर वन परिक्षेत्रातील कुरण बाबुळगाव सी सी टी कामामध्ये आर्थिक गैरव्यवहार आणि बनावट मजूर तसेच दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये कॅम्प योजनेतील जुनी असलेली कामे नवीन दाखवून व बनावट मजुरांची नोंद करून शासन निधीचा दुरुपयोग केला आहे. बाबुळगाव क्षेत्रातील विवरा रोप वन भाग एक व दोन अंतर्गत पन्नास हजाराची कामे दाखवून प्रत्यक्षात मात्र ही कामे झालेली नसून बनावट मजुरांच्या नावे पैसे काढण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तसेच पदभरतीसुद्धा नियमाबाह्य केली असल्याची तक्रारीत नमूद केले आहे. असे गंभीर आरोपाच्या बातम्या वृत्तपत्र व वृत्तवाहिनीवरील प्रकाशित झालेल्या असून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तक्रारदार यांनी Amravati P C C F तसेच Akola D C F Hemant Solanke यांना संपर्क केला असता तपास काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
मी नारायण दामला राठोड, राहणार बोडखा, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
जरा मोठ्या होऊ
पातूर वन परिक्षेत्र अ, अंतर्गत बाब बाबुळगाव हे नियतक्षेत्र असून त्या कामामध्ये पुष्कळ भ्रष्टाचार झालेला असून जो माणूस कामावर येतो त्यांच्या नावे पैसे काढण्यात येत नाही येत येत न नसतो आणि जे मजूर घरी असतो त्यांच्या नावावर पडले काढल्या जात असतात. आणि तसेच सी सी टी व्हीमध्ये भ भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे. पहिली सी सी टी व्ही खांदलेल्या होत्या, त्यांनाच नवीन फ्रेश करून तेच कामे दाखवण्यात आले. तसेच पुनर्विकासामध्ये पन्नास हजार रुपये न लावता न न लावता रोपं लावले असे दाखवण्यात आले. तसे त्याच्यामध्ये वनपाल प्रमोद पाटील, श्रीनिवास गव्हाणे, एम एस राठोड यांनी शासनाची पुष्कळ दिशाभूल करून शासनाचे पैसे हडपण्यात आलेले आहेत. तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई होण्यास होण्यास शासन त्याला जबाबदार राहणार आहे. तरी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकच म्हणणं आहे की अशा भ्रष्टाचारी लोकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावा व त्यांना निलंबित करण्यात यावा. न झाल्यास त्यां त्यांच्या त्यांच्यावर कारवाई न झाल्यास मी आमरण उपोषण बसण्यास कधी सक्षम आहो. तरी यांचे सगळे सढळ पुरावे माझ्याकडे उपलब्ध असून आज दिनांक चौदा आठ चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी मी तक्रार दिली असून अद्यापही तक्रारीचा कोणताही निष्कर्ष झालेला नाही. तरी अशा भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई न झाल्यास मी आमरण उपोषणास बसण्यास तयार आहे.
का मग हे ते बाबुळगाव बीडला ते मजूर लोक असतात, त्यांचे रोज बदलतात का लोक ते?
हो, मग साहेब बदलत नाहीत रोज, मजूर तेच असतात आणि काही मजूर घरी असतात ना, जे रो कामावर लोक मजूर येतात त्यांना अडीचशे रुपये रोज देतात हे, पण त्यांच्या काही दलालामार्फत जे लोक घरी असतात ना त्यांच्यामार्फत समजा दुसरे त्यांचे अकाउंट नंबर घेतात आणि त्यांच्या अंगावर त्यांच्या नावावरती पैसे टाकले जातात.
हां हां. हा हा म्हणजे जे कामाले लोक आहेत त्याच्या नावानं पैसे काढत नाही, जे घरी लोक आहेत त्याच्या नावानं पैसे काढतात ते.
नाही, ते काढत नाहीत, त्या त्याच्या नावावर पैसे काढत असतात ते. हीच शासनाची दिशाभूल पुष्कळ वर्षापासून चालू आहे.
समजा तुम्हाला न्याय नाही भेटला, तुम्ही काय करता पुढे?
मला न्याय द्यास मी डायरेक्ट मंत्रालयामध्ये डायरेक्ट आत्मदहन करणार आहे.
सर्व संबंधित हाउचर मास्टर व बँक व्यवहारांचे स्वतंत्र लेखा ऑडिट करून प्रत्यक्षात चौकशी करण्यात यावी, अशी मागणी तक्रारदार नारायण राठोड यांनी निवेदनातून केली आहे. कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे अन्नत्याग उपोषणाचा इशारा सुद्धा दिला आहे. प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.